माझे कुटुंब. कुटुंबाचा खरा अर्थ. मूलभूत ज्ञान कुटुंबाला अनुवांशिक आणि कायदेशीर बंध सामायिक करणाऱ्या लोकांचा समूह म्हणून परिभाषित करते. तथापि, कुटुंब या संकल्पनेचा अर्थ इतर लोकांसाठी फक्त बंधाऐवजी बरेच काही आहे आणि त्यात संस्कृती आणि धर्माच्या संकल्पना समाविष्ट आहेत. भारतातील कुटुंबे अशी आहेत ज्यात विस्तारित कुटुंब एकत्र राहतात आणि जवळचे नातेसंबंधित असतात. कुटुंबातील नातेसंबंध असे मजबूत आहेत की चुलत सुद्धा भाऊ बहीण मानले जातात आणि काकू आणि काका पालक मानले जातात. कौटुंबिक म्हणजे कुटुंबातील सदस्यांमधील बिनशर्त प्रेम, ज्याद्वारे आर्थिक आणि भावनांच्या बाबतीत पाठिंबा असतो. माझे कुटुंब. मी सात सदस्यांसह मध्यमवर्गीय कुटुंबातील आहे. माझे वडील, माझी आई, माझी आजी, माझे आजोबा, माझा धाकटा भाऊ, माझी बहीण आणि मी. माझे आजोबा कुटुंबाचे प्रमुख आहेत आणि आम्ही सर्व त्यांचा आदर करतो आणि त्यांचे ऐकतो. ते खरोखरच हुशार आहेत आणि आपल्या जीवनातील अनेक अनुभवांचा वापर करून आपल्यापैकी प्रत्येकाला सल्ला देण्याचा प्रयत्न करतात. ते अनेक मनोरंजक आणि साहसी क्रियाकलापांमध्ये सामील होतात. बहुतेक वेळा आमच्या सर्व कौटुंबिक समस्यांवर त्याचे अंतिम म्हणणे असते आणि ते त्याचे सर्व निर्णय निष्पक्षपणे घेण्याचा सर्वोत्तम प्रयत्न करतो. जेव्हा मी आणि माझा भाऊ घरी असतो तेव्हा माझे आजोबा आम्हाला आमच्या परंपरा आणि संस्कृतीबद्दल शिकवतात. माझे आजोबा खूप मनमिळाऊ आहेत आणि त्यांचे व्यक्तिमत्व छान आहे आणि ते त्यांच्या संदेशातून जाणाऱ्या प्रत्येकाशी उद्धट न होता छान आणि शांतपणे बोलण्याचा प्रयत्न करतात. वक्तशीरपणा, शिस्त, नैतिकता, स्वच्छता, सातत्य, प्रामाणिकपणा, कठोर परिश्रम आणि विश्वासार्हता यासह जीवनात यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व साधनांबद्दल ते आम्हाला शिकवतात. माझी लाडकी आजी माझ्या आवडीच्या लोकांपैकी एक आहे. ती रोज रात्री माझ्या भावाला आणि मला सुंदर गोष्टी सांगते. माझे वडील यशस्वी डॉक्टर आहेत आणि ते खूप मेहनती, प्रामाणिक आणि वक्तशीर आहेत. ते कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्याची तरतूद करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतात. माझी आई कुटुंबातील प्रत्येक सदस्याची काळजी घेते. ती एका फर्ममध्ये अकाउंटंट म्हणून काम करते. दिवसाची तयारी करण्यासाठी ती सकाळी खूप लवकर उठते. माझा भाऊ एक हसरे व्यक्तिमत्व असलेला आनंदी व्यक्ती आहे जो क्रीडा क्रियाकलापांचा आनंद घेतो आणि मी त्याच्यावर खूप प्रेम करतो. माझे आजोबा आणि आजी. माझे आजोबा कुटुंबातील सर्वात वयस्कर आणि अनुभवी व्यक्ती आहेत. ते सेवानिवृत्त शिक्षक आहेत आणि आम्हाला नेहमी चांगला सल्ला देतात. त्यांचे वाचन खूप चांगले आहे आणि त्यांच्याशी गप्पा मारणे म्हणजे खूप काही शिकण्यासारखे असते. ते सकाळी लवकर उठून योगासने करतात आणि आम्हाला देखील आरोग्याची काळजी घेण्यास सांगतात. माझी आजी अत्यंत प्रेमळ आणि काळजीवाहू आहेत. त्यांचा स्वयंपाक अतिशय स्वादिष्ट असतो. त्या सकाळी लवकर उठून देवपूजा करतात आणि नंतर सगळ्यांसाठी नाश्ता तयार करतात.
त्या आम्हा नातवंडांना खूप लाड करतात आणि त्यांच्या गोड गोष्टी ऐकायला आम्हाला नेहमीच आवडते. माझे आईवडील. माझे वडील एक यशस्वी डॉक्टर आहेत. ते अत्यंत मेहनती आणि जबाबदार व्यक्ती आहेत. आपल्या पेशंटसाठी ते नेहमी तत्पर असतात आणि आम्हाला देखील कष्ट करण्याची प्रेरणा देतात. तरीही ते आमच्यासाठी वेळ काढतात आणि सुट्टीच्या दिवशी आम्हाला फिरायला घेऊन जातात. ते खूप शिस्तप्रिय आहेत आणि आम्हाला योग्य संस्कार देण्यासाठी प्रयत्नशील असतात. माझी आई घरातील प्रत्येकाची व्यवस्थित काळजी घेते. तिच्या हातच्या स्वयंपाकाला तोड नाही. ती फक्त आमच्यासाठी खूप झटतेच नाही, तर आम्हाला अभ्यासातही मदत करते. माझ्या आईमध्ये प्रेम, समजूतदारपणा आणि सहनशीलता आहे. ती कधीही थकली आहे असे वाटत नाही आणि तिचे हसू आमच्या घरात नेहमी आनंदाचे वातावरण निर्माण करते. माझा भाऊ आणि बहीण. माझा मोठा भाऊ कॉलेजमध्ये अभियांत्रिकीचे शिक्षण घेत आहे. तो अभ्यासात हुशार आहे आणि मला वेळोवेळी मार्गदर्शन करतो. त्याला क्रिकेटची खूप आवड आहे आणि तो नेहमी मैदानात खेळायला जातो. आमच्या दोघांमध्ये कधीकधी भांडणं होतात, पण शेवटी आम्ही एकमेकांवर खूप प्रेम करतो. माझी छोटी बहीण अतिशय गोड आणि खोडकर आहे. ती अजून शाळेत आहे आणि अभ्यासातही खूप हुशार आहे. तिला गाण्याची आणि नृत्याची खूप आवड आहे. ती घरात सर्वांना आनंदी ठेवते आणि तिच्या बोलण्याने आम्हा सर्वांना हसू येते. कुटुंबातील सण आणि सणवार. आमच्या कुटुंबात सर्व सण मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. दिवाळी, गणपती उत्सव, नवरात्री आणि होळी हे आम्ही विशेष आनंदाने साजरे करतो. दिवाळीत आम्ही सगळे मिळून घर स्वच्छ करतो, रंगोली काढतो आणि फराळ बनवतो. गणपती उत्सवात आम्ही घरात गणपती बसवतो आणि मोठ्या आनंदाने पूजा करतो. सणांच्या निमित्ताने आम्हा सगळ्यांना एकत्र वेळ घालवता येतो आणि त्यामुळे कुटुंबातील नाते आणखी दृढ होते. निष्कर्ष. माझे कुटुंब म्हणजे माझ्यासाठी सर्वस्व आहे. त्यांच्या प्रेमाशिवाय मी कधीही पूर्ण होऊ शकत नाही. प्रत्येक कुटुंब वेगळे असते, पण प्रेम आणि आधार ही प्रत्येक कुटुंबाची ओळख असते. मला माझ्या कुटुंबाचा खूप अभिमान आहे आणि मी देवाचे आभार मानतो की मला असे प्रेमळ कुटुंब मिळाले. कुटुंब हेच जीवनाचे खरे सुख आहे आणि मी नेहमीच माझ्या कुटुंबासाठी सर्वोत्तम करायचा प्रयत्न करेन.